नमस्कार, आई या रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर चला आज आपण बनवतोय भाजी, तर शापू आणि आंबट चुका. तर याची छानपैकी गरगटी भाजी बनवतो. तर याला आठूनसुद्धा भाजी बोलल्या जातं. तर प्रत्येक गावाची वेगवेगळी पद्धत असते भाजी याची बोलण्याची. तर चला तीच भाजी आपण बनवणार आहे. तर छानपैकी आंबट तिखट चवीची. तर त्याच्यासाठी काय काय साहित्य लागतं ते बघूया आणि व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर आपल्याला भाजी बनवायची, तर त्याच्यासाठी सर्व तयारी करून घ्यावं लागते. तर तीच तयारी आपण करून घेतली. तर इथं एक गड्डी मी भाजी आणली. तर इथं अर्धा गड्डी शापू, अर्धा गड्डी इथं आंबट चुका, तर ह्या पद्धतीचा असतो. तर स्वच्छ हे निवडून घेतले आपण आणि छानपैकी बारीक करून घ्यायचे. तर लसणाची एक आपण गड्डी घेतली, जिरे, हिरव्या मिरच्या, मीठ, याला छान जाडसर वाटण करून घेणार आहे आपण. आणि इथं दोन चमचे आपण पोहे खायचे इथं बेसन पीठ घेतलं. चला तर छान अशी बारीक करून घेतली आपण इथं. तर सर्व भाजी छानपैकी बारीक करून घेतली. तर जेवढी बारीक होईल तेवढी छान बारीक चिरून घ्यायची. आणि जेणेकरून आपण मिक्सरचं भांडं घेतलं तर तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर ही जास्त तिखट मिरच्या आहे तर मी थोड्याशाच वापर केला आहे, तुमच्या कमी असतील तर तुम्ही जास्तसुद्धा वापर करू शकता. तर छान असं जाडसर वाटण करून घेतलं. चला तर लगेच पाणी गरम करायला ठेवलं. आपल्याला भाजी छानपैकी शिजवून घ्यायची. तर बघू शकता छान अशी बारीक चिरून घेतली तर शिजायला आपल्याला झटपट अशी मदत होते. तर थोडंसं गरम पाणी झालं आणि लगेचच भाजी आपण त्याच्यात घालून घेतली. तर झाकण ठेवून आपण पाच ते दहा मिनटं छानपैकी मोठ्या वाफेवर आपण शिजवून घेणार आहे. तर बघू शकता मस्त अशी आपली भाजी आता शिजल्या गेली. तर मंद गॅस करायचा आणि चमच्याच्या पळीच्या साहाय्याने आपण ह्या पद्धतीने घोटून घ्यायची. तर बघू शकता ह्या पद्धतीने छान थोडेफार जर त्याच्यात देठ मोठे राहिले असतील तर पळीच्या साहाय्याने छान असे घोटल्या जात्या. तर गॅस कमी करायचा आणि ह्या पद्धतीने छान असं सर्व भाजी मिक्स करून किंवा घोटून घ्यायची. जेणेकरून आपण दोन चमचे इथं बेसन घेतलं तर ते बेसन पीठसुद्धा घालून घ्यायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. तर बेसन पीठ घातल्यामुळं आपली भाजी मऊ व्हायला पण मदत होते आणि घट्टपणा पण छानपैकी येतो. तर दोन्ही पण फायदे आहे. तर मस्त ह्याच वेळेस आपण दोन चमचे इथं बेसन पीठ घालून घ्यायचं आणि छान अशी घोटून घ्यायची. तर सगळ्या गठोड्या आपण छानपैकी इथं मोडून घ्यायच्या. तर बघू शकता जेणेकरून आपण बेसन पीठ घालून घेतलं त्याची एक बी गठोडी राहता कामा नये. छानपैकी मिक्स करून घ्यायच्या. गॅस ह्यो मंदच ठेवायचा.
तर मस्त आपली आता भाजी आता घोटून झाली. तर लगेचच आपण फोडणी करायला घेणार आहे. तर एक छोटं पातेलं घेतलं, त्याच्यात दीड पळी आपण तेल घालून घ्यायचं. तेल छानपैकी गरम झालं का लगेचच आपण इथं ठेचा करून घेतला, जाडसर असा वाटून घेतला. तर त्याच्यात आपण जिरे लसूण भरपूर असा वाटण करून घेतला. तर वेगळा काही लसूण किंवा जिरे फोडणीला घालायची गरज नाही. तर तेलातच ही छानपैकी फोडणी घातली का मस्त असा सुगंध येतो. छान अशी परतून घ्यायची आपल्याला ही फोडणी आणि नंतर आपण जेणेकरून भाजी शिजून घेतली ती घालून घेणार आहे. दोन ते तीन मिनटं छानपैकी आपल्या आता इथं मसाला परतून झाला तेलामध्ये आणि छानपैकी परतला गेला की लगेचच आपण आता इथं जी शिजून भाजी घेतली आपण बेसन पीठ दोन चमचे घालून आटूनसुद्धा घेतली. तर बघू शकता मस्त असा घट्टपणा आलाय. तर कितपत तुम्हाला घट्ट पातळ भाजी पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही पाण्याचा वापर करा. दोन तीन मिनटं पुन्हा आपण मसाल्यामध्ये परतून घ्यायची. तर एक ग्लास मी पाणी घालून घेणार आहे. तर छानपैकी परतून झाली, जेणेकरून ज्या भांड्यामध्ये आपण भाजी शिजवली होती कढईत त्याच्यातच गरम पाणी थोडंसं करून आणि ते एक ग्लास पाणी घालून घेतलं. छान अशी मिक्सअप करून घ्यायची. तर मसाल्यामध्ये आपण मीठ वाटण करून घेतलेलं आहे, तर वरतून काही टाकायची गरज नाही. तर मस्त मिक्सअप करून आणि छानपैकी उकळी करून घ्यायची. तर बघू शकता मस्त अशी उकळी करून घेतली आपण मंद गॅसवर आणि जेणेकरून जास्त उकळी करायची गरज नाही. जे आपण भाजी अगोदर छानपैकी शिजवून घेतलेली, मॅश करून घेतलेली, तर जास्त वेळ लागत नाही. तर मस्त अशी घट्ट भाजी व्हायला लागली आपली. तर आपली भाजी आता रेडी झाली. तर बघू शकता, चला तर डिशमध्ये काढून घेऊ. तर बघू शकता दोन चमचे आपण बेसन घातलं तर मस्त अशी तुम्हाला भाजी दिसतच असन, छानपैकी घट्टपणा आला आणि चवीलासुद्धा अप्रतिम लागते. तर तुम्ही बेसन घालायचं नसेल तर त्याच्याऐवजी तुम्ही शेंगदाण्याचासुद्धा वापर करू शकता, जेणेकरून जेव्हा वाटण आपण करतो त्यावेळेस थोडेसे शेंगदाण्याचा कूट किंवा पाणी घालून वाटण करून घालू शकता. तर मस्त अशी आपली आंबट चुक्याची भाजी तयार झाली, शापू आंबट चुका. तर ह्या उन्हाळ्यात नक्की बनवून बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.